वेस्टर्न डिस्टर्बन्सचा प्रभाव जाणवत आहे. त्यामुळे आता राज्यात पुन्हा एकदा पूर्व विदर्भात व पश्चिम विदर्भात पाऊस आणि गारपिटीची शक्यता सांगण्यात आली आहे. उत्तरेतील राज्यात मुसळधार पावसासह गारपीट होत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावर देखील होणार असल्याचं हवामान खात्याने सांगितलंय. पूर्व विदर्भात नागपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, हिंगोली, अचलपूर या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अवकाळी पावसाचे ढग पुन्हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांवर दाटले. विदर्भात सोळा मार्चपासून ते अठरा मार्चपर्यंत तीन दिवस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हवामान ढगाळ राहणार आहे. त्यामुळे सोळा व सतरा मार्चला विदर्भ व आजूबाजूच्या परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. तर मुंबईसह पुणे शहरातील तापमानात एक ते दोन डिग्रीने घट होणार असून पुढील काही दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्यात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल अशी शक्यता आहे.